राज्यातील मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून वाद शमेना आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यामध्ये हा वाद वाढत चालला आहे लोकसभा निवडणुकीवर देखील मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजलेला पाहायला मिळाला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक राजकीय नेत्यांना फटका बसला आहे लोकसभेच्या निवडणुकीनंतर मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते त्यानंतर ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील वडीग्रोधी या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यानंतर या उपोषणादरम्यान प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांना समोरासमोर चर्चेचं आवाहन केलं होतं आज सकल मराठा समाजाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला असून प्राध्यापक हाके यांनी प्रथम नगर शहरातील सकल मराठा समाजासमोर येऊन चर्चा करावी त्यानंतर मनोजा जरांगे पाटलांशी चर्चा करावी असे सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले यावेळी गोरख दळवी ॲडव्होकेट गजेंद्र दांगट मदन आडाव राम जरांगे निलेश हुंबे यांच्यासह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते जय शिवराय सरकार जे रिचार्ज करून ये प्यादी उभे करते सरकारला विनंती असे उभ्या करू नका आणि हे जे लक्ष्मण आहे ना वडापाव उपोषण करणारे त्यांनी स्वतःच्या पहिले जातीचं पाहो मराठा समाजाच्या विरोधात उभं राहायचं काम करू नये सरकारला मी विनंती करेल की त्यांनी तेरा तारखेपर्यंत सगळे सोयरा कायदा पारित करा करावा नाहीतर जरांगे जरांगी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोनशे अठ्ठेंशी जागा लढणार आहोत किंवा पाटील सांगतील तसं पाडणार आहोत पण आम्ही आता तेरा तारखेपासूनच पूर्ण तालुका तालुका गाव गाववाईज आम्ही बैठका घेऊन मराठा समाज हा निवडणूक लावण्यासाठी तयारीत लागणार आहे लक्ष्मण हाकेने जे चॅलेंज दिलं होतं जारांगे पाटलांच्या समोर जाऊन मी त्यांना डिबेट करतो तर हाकेला एवढंच सांगतो जारांगे पाटलांकडे जाण्याची मी पात्र नाही आमच्यासारख्या घर मराठे इथं बसले तरी तुला उत्तर देतील आणि या सरकारला परत एकदा मराठेकडून सांगू इच्छितो का ह्या सरकारने आता लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेला तर घडली यांना आणि विधानसभेला परत परत सांगतोय लोकसभेला जी तुम्हाला अद्दल घडली ती विधानसभेला घडून देऊ नका सगळ्या सोहऱ्यांचा कायदा तातडीने अंमलबजावणी तेरा तारखेपर्यंत करा नाहीतर याचे परिणाम तुम्हाला विधानसभेला येत्या भोगावं लागतील जय शिवराय आज काही काही दिवसापूर्वी हाकेंनी मराठा समाजाविरोधात एक आंदोलन चालू केलं होतं ते मुळात फक्त मराठा समाजाविरोधात आंदोलन नव्हतं हो तर ते पंकजा मुंडे ताईंना आमदारकी मिळून देण्यासाठी ते आंदोलन होतं त्यामुळं ते त्यांनी त्यांचं मातृभूमी सोलापूर सोडून बीड लावून त्यांनी आंदोलन केलं ते आंदोलन करताना त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले मराठा समाजासाठी का मराठा समाज हा राज्यकर्ता आहे त्यांना आरक्षणाची गरज नाही तर आज मी प्रेसच्या माध्यमातून हे संपूर्ण एक भूमिका मांडतो ओबीसी समाजाचे सर्वात जास्त मुख्यमंत्री आज भारतात झालेले ओबीसी समाजाचा पंतप्रधान गेले पंधरा वर्ष झाले ओबीसी समाज हा राज्य करताय मग आरक्षण काढायला पाहिजे का त्यानंतर त्यांचा दुसरं एक मुद्दा असा होता मराठा जारंगे पाटलांनी किंवा मराठा समाजाने माझ्यासमोर चर्चा लिहावं हा फक्त त्यांचा प्रेस समोर एक स्टंट होता आम्ही आज त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे हाकींनी कधी सांगाव वेळ सांगा ठिकाण सांगाव आम्ही त्यांच्यासाठी चर्चेला त्यांच्या पुढे हजर आहे तुम्ही जे तुमच्या मालकासाठी आंदोलन केलं हाक्यांना एक रिचार्ज मारलं गेल विधान परिषदेच्या आमदारकीसाठी आणि ते त्यांचं रिचार्ज पूर्ण झालं आमदारकी भेटली त्यांचं आंदोलन संपलं ते महाराष्ट्रभर दौरा करणार होते आमदारकीला नाव फायनल झालं त्यांनी मातोरी गावात पाटलांच्या गावात एक दंगल घडून आणली आणि त्यांचा महाराष्ट्रभर असणारा दौरा संपवला असंही त्या आंदोलनाला किंवा त्या दौऱ्याला पुढेही त्यांना ओबीसी समाजातूनही पाठिंबा नव्हता आणि विशेषतः ते ज्या धनगर समाजातून येतात धनगर समाजातूनही हाक्यांना अजिबात पाठिंबा नाहीये आपण जर त्यांचे एक पाहिले व्हिडिओ तो घोड्यावर गाडो बसलेला आहे चार जण पाहिले येतात तो व्हिडिओ हाक्यांचा एक आला होता त्या ते पलीकडे त्यांच्या याला पुढे स्वागतालाही गर्दी नव्हती आणि ते पाटलांची बरोबरी करायला जातात इथं पाटील जेव्हा येतात तेव्हा इथं लाखोंची गर्दी रोडवर आलेली असती त्यामुळे पाटलांची हाक्यांची पुढेही बरोबरी होणार नाही राहिली गोष्ट हाक्यांना एक आमचं एक सांगणं आहे तू नेत्यांसाठी काम करणं सोडून दे तू तुझ्या आईवडिलांसाठी काम कर तुझ्या आंदोलनाच्या वेळेस बिचारे त्या माय माऊलीचा व्हिडिओ पत्रकार बांधवांनी परिषद त्यांची मुलाखत घेतली तर त्यांचं त्या म्हणण्यात आलं की ते अजूनही ऊसतोड काम ऊसतोडीच्या कामाला अजूनही जातात हा के प्राध्यापक आहे तीस तीस लाखाच्या गाड्यात फिरतो आणि सुपारी घेऊन मोठमोठ्या नेत्यांसाठी छोटे मोठे कामं करतो तर हाकेनी यांच्यासाठी काम करण्यापेक्षा याचे आई वडील अजूनही तोड काम कामाला जातात तर तू तुझ्या पगारातला काही हिस्सा तुझ्या आई वडिलांना दे आणि आईवडिलांना सांभाळ याचे त्याचे धुने बंद कर त्याच्या पलीकडे तुझ्या समाजाचे लोक आरक्षणाच्या मागणीसाठी बसलेले आहेत तू तिथं जाऊन त्यांना पाठिंबा दे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाच्या त्यांच्या लढाईत सहभागी हो धनगर बांधवांच्या आम्ही जरंगे पाटील मराठा समाज धनगर बांधवांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरलेला आहे तर तू तिथं जात नाही भुजबळ साहेबांना ओबीसी समाजातली जी धनगर जाती ती रोडवर उतरलेली आहे भुजबळ साहेब पंकजा ताई तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा देणार आहे का तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा द्या त्यांना बघा त्यांचे काय अडी अडचणी सोडवा मग स्वतःला ओबीसी नेता म्हणून घ्या तुम्ही त्यांच्याकडे कोणी भटका आज आठवडा आला ते आंदोलन करू राहिले कुणीच त्यांच्याकडे जाईल स्वतः धनगर समाजातून येतोय जानकर येतोय तर तिथं कुणी जाईल आता हे सरकार काय करू राहिले जानकरची रिचार्ज व्हॅल्यू जास्त झालेली त्याला आमदारकी लागते मंत्रिपद लागते खासदारकी लागते तर त्यांनी जानकरला एक सबस्टिट्यूट म्हणून हा हाके तयार केलेला आहे त्याचं छोटं रिचार्ज आहे ते, ते नगरसेवकावर बी खुश होतो हा दोन पाचशे मताचा माणूस आहे म्हणून धनगर समाजातून त्यांनी हाकेला पुढं केलेलं आहे नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेड, दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत